नमस्कार शेतकरी बांधवांनो, Farmsons Agri Solutions या यूट्यूब चॅनल आपल्या सर्च सोबत Aminosil हे Farmsons कंपनीचं प्रोडक्ट दिलं होतं, तरी त्यांच्याकडून आपण रिझल्ट जाणून घेऊया. नमस्कार, नाव सांगा आता तुमचं.
नमस्कार. महादेव दत्तू लांडगे, गावडी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी आता गेल्या वर्षीपासून तुमचा अनुभव घेतोय की आपल्याला अमोलेस औषधाचा बऱ्याच बराचसा फरक पडलेला आहे. मग का पाच वाकडी असेल, काय पीळ मारलेला असेल, काय उभ आडवी झाली असेल, ते तुमच्या औषधानं औषध आहे ना, त्यानं भरपूर आपल्याला ताकद दिली, काळ काळुकी आली आणि त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट चांगला मिळाला गेल्या वर्षीपासून.
ह्या Aminosil प्रोडक्ट वापरल्यापासून तुम्हाला किती दिवसात रिझल्ट जाणून आला?
आपल्याला पाच ते सहा दिवसात आपल्याला जाणून आला.
बर,
हे तुमचं जे अम्युनिशन औषध आहे, काय बोलायचं काय हे औषध एक नंबरचं औषध आहे.
हां हां,
मग मी बरेचसे लोकांना आपल्या गावामध्ये म्हणलं की तुम्ही ते औषध वापरा. मी गेल्या वर्षीपासून वापरायला चालू केले. साहेब आपल्या इथे येतात, मी साहेबाला संपर्क साधतोय, फोन करतोय, साहेब येतात आठवड्याला दहा दिवसाला साहेब आपल्या शेतात येतात.
ते पाहू शकता आपण कांद्याचा प्लॉट, कांद्याची वाढ, कांद्याचा मणका आणि फुटवा, काळोखी हे ह्यांना रिझल्ट मध्ये दिसून आला आहे.